मित्र होय, आपण पाहतोय खूप सुंदर असं हे शेत आहे. ज्वारी, बाजरी, गहू असे अनेक पिकं या ठिकाणी पेरलेली आहेत. अलकाताई माझ्यासोबत आहे. अलकाताई, तुम्ही रोज बकऱ्या चारतात? स्वतःच्या स्वतःच्या ग- स्वतःच्या आहेत या सर्व? वा वा वा. चला, हा कोण आहे? बाचा. काय नाव? ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर शाळेत जातो का? हा, तर मग बेटा ठीक आहे, तू आज सुट्टीमुळे आला असेल घरी, आला असेल इकडे आत्याला मदत करायला, पण शाळा चुकवू नको. मोठं व्हायचं ना तुला? चांगलं शिकून मोठं व्हायचं आहे बेटा, तर तुला शिक्षण घ्यावं लागेल. हं? तर चला, मला छान वाटलं. अलकाताई, तुम्ही छान काम करताय, गोटपालन तुम्ही करतायत. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.